नमस्कार. देवी लक्ष्मीची पूजा सुख समृद्धीदायक रक मानली जाते. मात्र महिलांच्या अशा काही सवयी आहेत ज्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबात अशांतता पसरते. महिलांना देवी समान दर्जा देण्यात आलेला आहे. महिलांना घरची लक्ष्मीही म्हटली जाते. देवी लक्ष्मीची पूजा सुख समृद्धीदार मानली जाते. मात्र महिलांच्या अशा काही सवयी आहेत ज्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि कुटुंबात अशांतता पसरते, तसेच आर्थिक चणचणही जाणवते. हिंदू धर्म मान्यतेनुसार महिलांमध्ये असे कोणते अवगुण आणि सवय आहेत ज्याची महिलांनाही त्याग करणे गरजेचे आहे, ते जाणून घेऊया. महिलांच्या या सवयीमुळे देवी लक्ष्मी नाराज होते. घराच्या उंबरठ्यावर कधी हे काम करू नका. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की घराच्या उंबरठ्यात देवी लक्ष्मीचा वास असतो. असं म्हणतात की लक्ष्मी नेहमी प्रवेशद्वारातूनच घरात प्रवेश करते. अशा वेळी ज्या महिला केर काढल्यानंतर घराचा कचरा उंबरठ्यावरच एकत्र करून सोडत असतील तर देवी लक्ष्मी अशा महिलांवर नाराज होते. तसेच घराच्या उंबरठ्यावर महिलांनी शृंगार, भोजन किंवा कोणत्याही प्रकारची देवाणघेवाण करू नये. यामुळे दारिद्र्य येते. पिठाचा जपून वापर करा. अनेकदा महिला रात्री उरलेल्या कणकीला फ्रीजमध्ये ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्याची पोळी बनवतात. जर तुमची ही सवय असेल तर आजच सोडून द्या. त्यामुळे तुम्हाला राहूच्या दुष्प्रभावाचा सामना करावा लागतो. तसेच आरोग्यासह तुमचं सुख समृद्धीवरही त्याचा परिणाम होतो. या वस्तूंना चुकूनही पाय लावू नका. महिलांनी झाडूला कधी पाय लावू नये. झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानण्यात आलेले आहे. त्यामुळे पैशाची तंगी भासू लागते. तसेच घराची साफसफाई करताना नेहमी सूर्य सूर्योदयापूर्वी करावी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर कधीही केर कचरा काढू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाला कधीच पायाने उघडू नये. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.